प्रधानमंत्री_सूक्ष्म_अन्न_प्रक्रिया_उद्योग_योजना P M F M E ही कृषी विभागाद्वारे राबवली जात असलेली केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. बँक कर्जाशी निगडीत आर्थिक सहाय्य देऊन नवीन किंवा कार्यरत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेद्वारे असंघटित क्षेत्राला संघटित करणे, लाभार्थ्याच्या उत्पन्नामध्ये पण वाढ करणे आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणे हे उद्देश आहे. भंडारा जिल्ह्यातील कोदुर्ले येथील श्री प्रमोद सोनकुसरे यांनी कृषी विभागाच्या P M F M E योजनेचा लाभ घेत यशस्वीपणे तेल घाण्याचा व्यवसाय सुरू केला आहे. तेल घाणा उद्योग कमी भांडवलामध्ये उभा होणारा आणि जास्त नफा देणारा उद्योग आहे. शेतकरी बांधव तसेच महिला वर्ग देखील खूप चांगल्या पद्धतीने हा उद्योग करू शकतात. विशेष म्हणजे तुम्ही तुमची नोकरी किंवा एखादा दुसरा व्यवसाय असेल तर तो सांभाळून देखील एक साईड बिझनेस म्हणून हा उद्योग चांगल्या पद्धतीने करू शकता. हा व्यवसाय अगदी छोटासा गाळा घेऊन देखील स्मॉल स्केलवर म्हणजे छोट्या पद्धतीने सुरू करू शकता. यामध्ये तुम्ही गाळ्याच्या मागच्या भागात एक प्रोडक्शन युनिट आणि समोर तुमचं विक्री युनिट अर्थात सेलिंग युनिट उभारू शकतात. व्यवसाय सुरू करताना अगदी एका घाणा यंत्रापासून तुम्ही सुरुवात करू शकता. त्यात शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल, करडईचे तेल, मोहरीचे तेल, खोबरेल तेल, फ्लेक्सीड तेल, बदाम तेल आणि बऱ्याच तेलबियांपासून तेल बनवू शकता. प्रथम तेलबिया साफ करून घ्याव्यात, ज्यामुळे त्यातील अशुद्ध घटक बाजूला निघून जातील. आता ह्या तेलबिया कोल्ड प्रेस किंवा लाकडी घाणामध्ये टाकले जातात. तेलबिया विशिष्ट दाबानंतर त्यातून तेल सुटण्याची प्रक्रिया सुरू होते. तेल गाळणीतून तेल गाळले जाते, त्यामुळे त्यात राहिलेले बियांचे घन पदार्थ वेगळे होतात. तेलामधील गाळ बसण्यासाठी साधारण दोन दिवसांचा वेळ लागतो. गाळ स्थिर झाल्यानंतर तेल बाजारपेठेतल्या मागणीनुसार वेगवेगळ्या आकारमानाच्या बाटल्यांमध्ये किंवा जारमध्ये भरून योग्यरित्या आणि आकर्षक लेबल लावून विक्रीसाठी उपलब्ध केले जाते. तेल घाणा उभारणीसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पूर्णपणे ॲटोमॅटिक किंवा सेमी ॲटोमॅटिक घाणे उपलब्ध आहेत. साधारणपणे या युनिटसाठी तीन पॉईंट पन्नास लाख ते चार लाख रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. तेल काढल्यानंतर उरलेले साहित्य गुरांचे चारा म्हणून विकले जाऊ शकते. त्यातूनही बराच नफा मिळू शकतो.
नमस्कार. माझे नाव प्रमोद नामदेवराव सोनकुसरे आहे. कृषी विभाग प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेखाली बावीस दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत मला साडेआठ लाखाची चा लोन मंजूर झाला.
नमस्कार, मी रेशीम रामटेके, कृषी पर्यवेक्षक, अ, तालुका कृषी अधिकारी कार्यालय पवनी, तालुका पवनी, जिल्हा ब- भंडारा. ही योजना एकदम अ, अत्यंत सरळ आणि सोपी आहे. यामध्ये अ, कोणत्याही प्रकारच्या किचकट अ- अटी शर्ती नाही आहेत. ही योजनेमध्ये सगळ्यात मोठं म्हणजे शिक्षणाची कोणतीही अट नाही, जमीन धारणा किती असावी याबद्दल अट नाही आहे. ही योजना वैयक्तिक लाभार्थी, गटाचे लाभार्थी किंवा एफ पी ओ या सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. ही योजना बँकेच्या कर्जाशी निगडीत आहे आणि प्रकल्प खर्चाच्या पस्तीस टक्के किंवा जास्तीत जास्त दहा लाख अ, रुपयापर्यंतचं अनुदान या योजनेमध्ये अ, प्रक्रिया केंद्र उभारणीकरता देण्यात येतो.
आता बघितलेल्या लाभार्थ्यांप्रमाणे आपण देखील P M F M E योजनेची मदत घेऊन यशस्वी उद्योजक होऊ शकता. तर जास्तीत जास्त उद्योजक, शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, भागीदारी संस्था, शेतकरी उत्पादक गट, कंपनी, संस्था, स्वयंसहाय्यता गट, सहकारी अथवा शासकीय संस्था यांनी अधिकाधिक लाभ घ्यावा असे कृषी विभागामार्फत आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. योजनेची सर्व प्रक्रिया ऑनलाईन असून त्यासाठी बीज भांडवल घटकाव्यतिरिक्त इतर घटकांसाठी संकेतस्थळे W W W dot P M F M E dot M O F P I dot G O V dot in आणि डब्ल्यू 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 डॉट कृषी dot Maharashtra dot G O V dot in. तसेच बीज भांडवलाचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्यांनी ग्रामीण भागासाठी W W W dot N R L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन आर एल एम पोर्टलवर आणि शहरी भागासाठी W W W dot N U L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन यू एल एम पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. संगणकसोबतच मोबाईलवरून देखील अर्ज सादर करता येईल. एकाच लाभार्थ्याला योजनेअंतर्गत सर्व घटकांचा लाभ घेता येईल. संपर्क आपल्या नजीकचे कृषी कार्यालय, P M F M E योजनेअंतर्गत निवडलेले जिल्हा संसाधन व्यक्ती डी आर पी. धन्यवाद.